तुम्हालाही हेल्दी खाण्याची आवड आहे का? मग दलिया आणि मोड आलेल्या मुगाची ही खास खिचडी तुमच्यासाठी. वेट लॉस मॅनेजमेंट, डायबिटीसवाले या सगळ्यांना उपयोगी आणि इतरांना सुद्धा अतिशय न्यूट्रिशियस अशी ही खिचडी. इथे एक वाटी दलिया पंधरा मिनिटं भिजवून घ्यायचा. त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी मोड आलेले मूग. ही खिचडी आपण प्रेशर पॅनमध्ये करतोय म्हणून डायरेक्ट दीड चमचा तेल त्याच्यात घ्यायचं, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, आठ दहा कढीलिंब म्हणजेच कढीपत्त्याची पानं आणि पाव चमचा हळद. ही पानं, जिरं, हिंग त्या तेलात परतलं की अतिशय मस्त सुवास दरवळतो. ही खिचडी बनायच्या आधीच आपलं मन मस्त खुश होऊन जातं. त्याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा उभा चिरलेला कांदा मऊ होईपर्यंत परतायचा. कांदा मऊ झाला की थोडा आक्रसून छोटासा होतो बघा. मग त्याच्यात एक मध्यम आकाराचा टोमॅटो, त्याचे तुकडे सुद्धा साधारण मऊ होईपर्यंत परतायचे. हे दोन्ही छान जरा सॉफ्ट झालं की त्याच्यावर दोन गाजराचे तुकडे घातले. या खिचडीमध्ये तुम्ही तुम्हाला हव्या त्या सगळ्या भाज्या घालू शकता. इतकी फायबर्स आणि इतर मिनरल्सनी समृद्ध अशी ही खिचडी होते. त्यात मोड आलेले मूग परतायचे आणि भिजवून घेतलेला दलिया सुद्धा त्या भाज्यांवरती एखाद दोन मिनिट परतायचा. वेट लॉस मॅनेजमेंट ज्यांना करायचे त्यांच्यासाठी सुद्धा ही खिचडी अतिशय उपयुक्त आहे आणि इतरांनी तर आठवड्यातून एकदा खावी आणि घरातल्या सगळ्यांना खायला घालावी इतकी मस्त. मसाल्यांमध्ये बघा अर्धा चमचा तिखट आणि एक चमचा गोडा मसाला घातलाय, चवीनुसार मीठ. सगळं व्यवस्थित एकत्र करायचं आणि मग ह्याच्यात आपण सहा वाट्या पाणी घालतोय. एक वाटी दलिया, अर्धी वाटी मोड आलेले मूग, त्याच्यासाठी त्याच वाटीच्या मापाने सहा वाट्या पाणी. पाण्यामध्ये नंतर मटार घालायचे म्हणजे ते शिजताना आक्रसत नाहीत. थोडीशी कोथिंबीर पण या पाण्यात घालायची. या सगळ्या साध्याच्या गोष्टींचा खच खिचडीला अगदी अप्रतिम स्वाद येतो. मस्त दिसते ना रंगीबेरंगी. प्रेशर पॅनच्या चार शिट्ट्या, चार शिट्ट्यांमध्ये खिचडी अगदी मस्त शिजते. हे बघा, मौसूद मस्त वाफाळलेली अतिशय रुचकर पौष्टिक खिचडी. त्याच्याबरोबर घरचं दाणेदार साजूक तूप, लिंबाच्या लोणच्याची फोड, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय ना. बरोबर दह्याची वाटी आणि पापड. अशा मस्त मस्त रेसिपीज बघायच्या असतील तर आपलं चॅनेल नक्की आठवणीने सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअर सुद्धा करा. आज ही खिचडी मी एकटीच खात नाहीये, माझ्याबरोबर माझ्या सासूबाई सुद्धा टेस्ट करतायत. बघूया त्यांना आवडते का. बघून तर वाटतंय आवडलेली दिसते खिचडी. तुम्ही नक्की करून बघा.